आपण पाहता दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार यशवंत सेनेचे बुलढाणा जिल्हा संपर्क प्रमुख गजानन बोरकर व यशवंत सेनेचे बुलढाणा जिल्हा उपाध्यक्ष नवनीत सोनाळकर यांनी सकल धनगर समाजाला आरक्षण मिळावं यासाठी खामगाव तालुक्यातील लाखनवाडा येथे टॉवरवर जाऊन अन्नत्याग व अर्धनग्न आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनाला चांगला पाठिंबा मिळत आहे. गजानन बोरकर यांनी या अगोदर सुद्धा नऊ दिवस मेहकर येथे आमरण उपोषण केलं होतं, तर सोनाटी येथील टॉवरवर जाऊन जीवघेणे आंदोलन सुद्धा केले होते. तर आरक्षण मिळण्यासाठी आज तेरा फेब्रुवारी रोजी टॉवरवर जाऊन आंदोलन करत आहेत.
जय मल्हार. गजानन बोरकर, बुलढाणा जिल्हा यशवंत सेना जिल्हा संपर्क प्रमुख.
नवनीत सोनाळकर, यशवंत सेना जिल्हा उपाध्यक्ष. आम्ही आज एस टी प प्रवर्गात समाविष्ट करण्यासाठी या मागणीसाठी टावरवर चढून शोले स्टाईल आंदोलन करत आहे.
अर्धनग्न अन्यथा.
अन अर्धनग्न व अन्नत्याग असं आमचं आंदोलन असून हे लाखनवाडा ता खामगाव तालुका, जिल्हा बुलढाणा या गावामध्ये आहे.
येळकोट येळकोट जय मल्हार. मी धनंजय रौंदळे. आज एस टी अंमलबजावणी तात्काळ सरकारने करावी या अनुषंगाने आपल्या या लाखनवाडा या गावामध्ये आमचे दोन युवक म्हणजे गजानन भाऊ बोरकर, यशवंत सेना जिल्हा प्रमुख व तसेच आपले नवनीत सोनाळकर सर्पमित्र जिल्हा उपाध्यक्ष यशवंत सेना, हे दोन युवक आज रात्री दोन वाजता टावरवर चढलेले आहेत. या सरकारने आत्तापर्यंत आमचे चार ते पाच बळी घेतलेले आहेत. या सरकारला किती बळी घ्यायचे आहेत हे आम्हाला यांनी सांगावं व आज जी मीटिंग आहे या मीटिंगमध्ये जो सविस्तर निर्णय घ्यावा. जो आमचा जर जो आमची जी मागणी आहे ही मागणी रास्त आहे, घटनेमध्ये आहे. यांनी या घटनेचा तात्काळ अंमलबजावणी करावी, अन्यथा जोपर्यंत आमची अंमलबजावणी होणार नाही आमच्या आरक्षणाची तोपर्यंत आमचे आंदोलन करते हे टावरच्या खाली उतरणार नाहीत. येळकोट येळकोट. तिकडचं काढून घे भैया, चेक कर.